खुश खबर, खुश खबर.
नमस्कार. आता शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकरण यांना निर्देश देण्याबाबत जी आर आलेला आहे. महाराष्ट्र शासन महसूल विभाग व वन विभाग. प्रस्तावना. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे शहाण्णवचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमावरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलगाडी बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात आले करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगती प्रगतिशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहे. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजाराचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजाराच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या फायद्याच्या मर्यादित करत आहे. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठी कृषी अवजारे उदाहरण ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी पारंपरिक अरुंद अरुंद शेतरस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि माल मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्याच्या नोंदी करण्यात नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. सबब या तरतुदीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्याची अस्तित्व देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेत रस्त्याची अधिकृतपणे सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे. तरी उक्त नमूद बदलांना सकारात्मक प्रतिसाद देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी किंवा प्राधिकारी यांना पुढील नमूद अनुषंगाने निर्देशाने दिशानिर्देश देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते.
अशा प्रकारे हा नवीन जी आर आलेला आहे. त्याच्यामध्ये शेताऐवजी किमान दोन ते सॉरी तीन ते चार मीटर रुंद असलेले शेत रस्ते उपलब्ध करून द्यावेत. बांध हे केवळ दोन शेताच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात, हे लक्षात घ्यावे शेतकऱ्यांनी. हा जी आर आलेला आहे, तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी.